राज ठाकरे मुख्यमंत्री फडणवीस भेटीवरती संदीप देशपांडे यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
ही भेट जी आहे ती मुख्यमंत्र्यांची राज ठाकरेंनी घेतली. आता तुम्ही युतीच्या मंत्र्यांची भेट घेताय, नेमकं काय?
आता तुम्ही
सन्माननीय राजसाहेब आणि मुख्यमंत्र्यांची का भेट घेतली याची मला कल्पना नाही. मी एक प्रस्ताव दिला होता. आमच्या इथला जो फुल बाजार आहे त्या लोकांची मागणी होती की पनवेलच्या इथे एक फुल बाजार हवा आहे. त्या संदर्भातलं पत्र होतं, ते पत्र द्यायला मी आलो होतो. या पत्राची कॉपी तुमच्यासाठी देतोय.
युतीसाठी फुलांचं तोरण कधी बांधणार?
आज युती वगैरे काही चर्चा नव्हती. पनवेलच्या फुल बाजाराच्या विषयीचं पत्र होतं, ते पत्र मी त्यांना द्यायला आलो. तो फोटो पण मी तुम्हाला शेअर करेन.
पण महायुतीत जाण्याची इच्छा आहे का आता पुन्हा एकदा?
माझ्यासारखा लहान कार्यकर्ता कधी युतीची चर्चा वगैरे करायला तर वरिष्ठ नेते येतात. आज युतीचा विषय नव्हता. आमच्या इथला जो फुल बाजार आहे त्या लोकांची एक
संकेत तर दिलेत.
पण पण पण
मागणी होती की पनवेलला एअरपोर्ट होतोय तर तिकडे एक फुल बाजार असावा, त्या संदर्भातला बोलायला मी आलो
पण पण
कार्यकर्ते
होतो.
पण गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा होती, परंतु आज राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटले, तुम्ही या ठिकाणी भेटायला आला, त्यामुळे भेटीगाठी कुठेतरी महायुतीतल्या नेत्यांच्या वाढल्यात मनसेच्या, त्यामुळे जी चर्चा
फुलं घेऊन तयार आहेत.
मी तुम्हाला सांगितलं
होती ती पूर्णविराम झाला चर्चेला काय?
त्याप्रमाणे आज जे मी आलेलो ते एक पत्र द्यायला आलेलो. जो पनवेलचा फुल बाजार तयार करायचा आहे, आमच्या इथल्या फुल बाजारच्या लोकांची मागणी होती, त्याच्यासाठी मी आलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.